नमस्कार मैत्रिणींनो, मी स्नेहा काटोळे, स्नेहा टार्गेट किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण पाहूया दीपपूजा कशी करायची. दीप अमावस्येला आपण दिव्याची पूजा कशी करायची. तर या दिवशी आपण दिव्यांना घासून पुसून स्वच्छ करून त्याची आपण हे करतो पूजा. तर ती केव्हा व कधी करायची याविषयी मी तुम्हाला सविस्तर माहिती देते. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही कुठून बोलता काय मला ना सविस्तर कमेंट्समध्ये सांगा. तर आपण यापुढची माहिती बघूया आता. तर शनिवारी अमावस्या 3:50 नंतर सुरू होणार आहे. तर रविवारी सायंकाळी 4:42 असणार आहे. दशा अमावस्या असल्याने तो दिवस अमावस्येने बघितलेला आहे, म्हणजेच आपल्या अमावस्या तिथीने हा दिवस बघितलेला आहे आणि या दिवशीच पूजा करायची आहे. सकाळी पहाटे किंवा सूर्य मावळाच्या नंतर कधी पण आपण करू शकतो. वेगवेगळे दिवे घासून पुसून आपण प्रज्वलित करू शकतो. आपले मन प्रसन्न होतं आणि यामुळे आणि या दिवशी आपण मांसाहार करू नये. मांसाहार केल्यामुळे कोणाकोणाला काय वाटतं की मांसाहार करावा या दिवशी श्रावण, आता या दिवशी शेवटचा दिवस असल्यामुळे श्रावण महिना सुरू होणार आहे हे असं प्रत्येकाच्याच मनात विचार येतो. त्यामुळे प्रत्येकजण मांसाहार करण्याचा याच्यात राहतो. तर ते या दिवशी मांसाहार करूच नये, कारण या दिवशी जर मांसाहार केला तर आपण दुसऱ्या दिवशी श्रावण सोमवार सुरू होत असल्यामुळे आपल्याला डोकं जरी धुतलं तर आपण ते उपवास धरून आपल्याला ते अर्पण होत नाही. त्यामुळे या दिवशी मांसाहार करू नये. आणि कारण आपण दिव्याची पूजा केल्याने आपण माता लक्ष्मीला ही माता लक्ष्मीची पूजा केल्यास समान आहे. त्यामुळे आपण माता लक्ष्मीला बोलवल्यासारखं आहे. तर या दिवशी करू नये. आणि या दिवशी नैवेद्य गोडधोडाचा केला जातो. कोणी कोणी पुरणपोळीचा करतो तर कोणी गोड शिरा काही असं करू शकतो. त्यामुळे या दिवशी मांसाहार करू नये. तर माझी माहिती कशी वाटली, काय वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.